सरकारच्या प्रत्येक धोरणानं पिचून जाणारा शेतकरी जेव्हा एकजूट होतो तेव्हा त्याच्या एकजुटीच्या ताकदीपुढे सरकारला झुकावंच लागतं. याचं उदाहरण रायगडच्या शेतकऱ्यांनी घालून दिलंय. पेण तालुक्यात येणारा महासेज या शेतकऱ्यांच्या आंदोलनाने हाणून पाडलाय. मी ज्या ठिकाणी उभे आहे ते दीव गाव आणि आजूबाजूचे जवळपास 24 गावांच्या जमिनीवर हा सेज तयार होणार होता. पण याच्या विरोधात या शेतकऱ्यांची एक चळवळ उभी राहिली आणि त्यांच्या आंदोलनापुढे सरकारला झुकतं माप घेऊन हा सेज कॅन्सल करावा लागला.
या रायगड जिल्ह्यातली महामुंबई सेजमध्ये साधारण 45 गावं होती. 3 तालुक्याचा समावेश त्यामध्ये होता. पनवेल तालुक्यातलं एक, पेण तालुक्यातले 24 आणि उरण तालुक्यामधले 20 अशी एकूण 45 गावं त्याच्यात येत होती आणि साधारण एक 34,000 हेक्टर इतकी जमीनचा समावेश त्याच्यामध्ये होता.
तर sez म्हणजे काय हे आम्हाला अर्थच कळत नव्हता पहिला. नंतर मग काही पेपरना बातम्या वगैरे आल्या, आर्थिक झोन म्हणजे ते इकॉनॉमिक आर्थिक झोन वगैरे असं काय ते यायला लागलं. तिथपर्यंत आम्हाला sez म्हणजे काय ते माहितीच नव्हतं. पण तसं मॅडम जर आम्हाला बघायला गेलो तर आमच्या इकडं ही सगळी भात पिकती शेती आहे. स्वतःच्या जमिनीमध्ये स्वतः आम्ही शेतकरी असताना, स्वतः कमवते असताना आम्ही सेजला जमीन का द्यावी? ते तिथून येऊन बाहेरून येऊन इथंशी ते राज्य करणार आणि सगळं आपल्यावर म्हणजे अरेरावी करणार आणि सगळे नियम त्यांचे, आम्हाला कुठलाच अधिकार राहणार नाही. आमच्या गावाच्या सभोवताली 9 फूट हे राहणार, कंपाऊंड राहणार आणि त्याच्यामध्ये जायला आम्हाला तिकीट, म्हणजे आमच्या जागेमध्ये जायला आम्हालाच तिकीट, हे आम्हाला बिलकुल नको आहे.
भांडवलदारांच्या आयुष्यातला सर्वात मोठा डाव या ठिकाणी मांडला. भारतामध्ये SEZचं भवितव्य काय राहील याकरता सर्वात मोठा डाव.
शेती नाही तर आपण नाही, शेती हेच आपलं अस्तित्व मानणाऱ्या शेतकऱ्यांना जेव्हा समजलं की त्यांची सगळी जमीन सेजसाठी द्यावी लागणार आहे तेव्हा हे शेतकरी पेटून उठले आणि त्यातूनच उभा राहिला या sez विरुद्धचा लढा. दीव गावातलं हेच मंदिर आणि हीच जागा ज्या ठिकाणी या चळवळीच्या बैठका होत होत्या आणि त्यांचे पुढचे जे काही कार्यक्रम आहेत ते कार्यक्रम ठरत होते.
सर्व मंडळी उल्लेख झाला.
मात्र ती भात शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना सांगू नका ठेवायला, ती जर ठेवली तर तो भात शेती सोडून देईल.
हे सर्व आमची जमीन घेऊन आणि संपूर्ण गावांचं स्थलांतर करणार होते. कुठं धुळा, कुठं नाशिक, जळगाव या ठिकाणी, त्या ठिकाणी ज्या ठिकाणी म्हणजे शेतकरी आत्महत्या करतायत त्या ठिकाणी आम्हाला नेऊन ठेवणार होते. एकच आमचा उद्देश होता की आम्हाला आमची पिकती जमीन द्यायची नाही. आमची आम्ही जमीन करतो, पण आमच्या जमिनीवर पोट भरणारे 12 बलुतेदार आहेत. आजपर्यंत म्हणजे जवळजवळ 50-55 आम्ही आंदोलनं केली, परंतु आजपर्यंत कुणालाही म्हणजे आम्ही खडा मारला नाही किंवा आम्हाला पोलिसांनी सुद्धा लाठी मारलेली नाही. 24 जुलै 2008ला प्राध्यापक ND Patil Azad मैदानाला उपोषणाला बसले.
इथे ज्या इमारती बांधल्या जातील, गगनचुंबी इमारती, त्या गगनचुंबी इमारतीवर त्यांना पैसे करायचे आहेत. त्यासाठी हा SEZ मसाला भाग आहे.
जनमत चाचणी घ्यायची म्हणजे लोकशाही पद्धतीनं आपण मतदान घेतो, एखाद्याला निवडून द्यायचं असेल तर त्याला आपण लोकांच्या मार्फत आपण त्याचं मतदान घेतो आणि त्याला निवडून देतो. मग एक जनमत चाचणी म्हणून घेण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला. या जगामध्ये कुठं झालं नसेल ते रायगड जिल्ह्यामध्ये झालं आणि त्याच्यामध्ये सुद्धा जवळजवळ 96-97% लोकांनी विरोध केला की आम्हाला आमची पिकती जमीन द्यायची नाही.
आम्ही स्थानिकांच्या विरुद्ध म्हणजे 24 गावच्या विरुद्ध जाऊन आम्ही राष्ट्राच्या विकासासाठी ही जमीन आम्ही दिली होती. पण आता राष्ट्राचा विकास तर सोडाच, पण आमचा पण विकास दिसत नाही. त्याच्यामुळं आमचं तर आता आयुष्य जरा भकास होत चाललं आहे इकडे. sez कॅन्सल झाले, पण आमच्या जमिनी आम्हाला परत मिळावा यासाठी आम्ही आज पण प्रांत साहेबांकडे आमच्या केसेस चालू आहेत.
पणाने लोक स्वतःच्या मनाने पूर्ण हे तनमन धनाने उतरले. बाहेरनं कुठलाही पैसा घेणार नाही आणि सर्व पक्ष कुठेही फाटाफूट केली तरी आमच्यात फाटाफूट होऊ देणार नाही. ही एकजूट ही मात्र आम्हाला आव्हान होतं, पण ती करू शकलो. आणि मला वाटतं की ह्या लढ्यामध्ये जेवढा मोठा लढा असतो, मोठं संकट असतं, तेव्हा लोकांच्यात एकत्र येण्याची ताकद जास्ती असते आणि ती ताकद याही वेळेला दिसली.
sez विरुद्धचा शेतकऱ्यांचा हा लढा एक वैशिष्ट्यपूर्ण लढा होता. त्यातलं पहिलं वैशिष्ट्य होतं ते म्हणजे या शेतकऱ्यांच्या लढ्यात शेतकरी स्वतःच त्यांचं नेतृत्व करत होते. आणि याचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे संपूर्णपणे अहिंसक मार्गाने हा लढा लढला गेला आणि जिंकला गेला. त्यामुळे कोणताही लढा लढण्यासाठी किंवा आपले अधिकार मिळवण्यासाठी हिंसात्मक मार्ग अवलंबावा लागतो हे विधान किंवा हे मत या लढ्यामुळे खोटं ठरवलं गेलं. Rohini Gosavi, Bharat4india, Raigad.